आणि इकडून ताई बी काही आवळा घेतली, यावेळी आंबा सगळे आंबा.
आवला.
आणि आताच नाही डोनट्स घेऊन आलोय. आणि आता त्याला बिस्किटं टाकतात. चावी द्या बोलतो का लोक.
जे अरे नख मारशील बाईला.
मॅजिक बाय भारती लिगडे यांच्याकडून क्रीम आलेली होती ना, ती मी यूज करून बघितली, मस्त आहे क्रीम.
आंघोळ ना करून आली ती म्हणून पलातान.
आणि आम्ही निघलो जावाला, तर चलो. आणि इकडे आहे ना आम्ही समोसा घेतला ना, श्वेताताई पण आल्या.
जेवून काय आलं?
मामा मामा आता समोसावाला आला.
तुम्ही का ना आम्हाला काही खायला दिलं? मामाचा डोन.
मामा जा जरा.
आई आली.
आणि आता ना बारका मामा आलं सगळे सामान घेऊन आणि इकडं ठेवलं. आणि आपण केस वगैरे कापून आलं. लुक दिखाव ब्रो. आणि इकडं आहे ना मी घेतला केक खावाला, तर तो घेतात मी खाऊन इकडं. आणि इकडं आहे ना मी घेतला फालुदा, जो कालवणा परेश भाऊ दिला यांच्याकडे पाठवून. आणि इकडं का द्राक्ष, चिकू आणि ते येलो येलो काय बोलतात ना याला, याला काय बोलतात? येलो येलो याला काय बोलतात? हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि इथे मी ठेवले डाळ. सकाळ म्हणजे अकरा वाजलं आणि मी ब्लॉग चालू केला की इथं ठेवली डाळ, म्हणजे मम्मीनाच सांगितले. म्हणजे कांदा वगैरे कापून दिला आणि इकडे भांडी चाललेली आहेत सकाळपासूनची, ती मी घेते आता घसून. आणि इकडे आहे ना मी घेतला केक खावाला, तर तो घेतात मी खाऊन इकडं. आणि आता सेजल ताईंना पाठवलं आणि मी समोसा आणाला एक तर मी पण तळते पापड मिळते. पापड किती झालू मग? दोन ना एकच. आणि मी आताच तोंड वगैरे धुला, कारण की मी आहे ना मॅजिक बाय भारती लिगडे यांच्याकडून क्रीम आलेली होती ना, ती मी यूज करून बघितली, मस्त आहे क्रीम. तुम्ही सगळ्यांनी बाय करा. आणि एकदम स्किन टोनला मॅच होतं, कुठली पण स्किन असली तरी. आणि मी तर त्यात इथं पापड. आणि इकडं माझं पापड तळून झालं. सेजलताई पण समोसे घेऊन आले, मी इकडं खाते. आणि इकडं आहे ना मी पण बसलो जेवायला, इकडं ताई पण बसले. आणि आज आमच्या इथं आहे तुरीची डाळ, तर आम्ही घेतो आता जेवून. आणि आताच आहे ना आमचं जेवण झाला आणि मी आलो रूममध्ये. तर इथं आता बसते आणि बघते यावी काही खालाय का नाही. मगापासून तर दोन फोन केली, तर आता बघू ते तिसरा तरी उचलतात का. आणि इकडे आहे ना मी घेतला फालुदा, जो कालवणा परेश भाऊ दिला यांच्याकडे पाठवून. आणि इकडं का द्राक्ष, चिकू आणि ते येलो येलो काय बोलतात ना याला, याला काय बोलतात? येलो येलो याला काय बोलतात? हा रान्ना.
तर आम्ही घेतो आता खाऊन. Good evening. तर आमची इव्हिनिंग झाली आणि कसला तरी आवाज येतोय आणि मी घेतला इकडं बिड्डा साफ करायला, कारण की आज बनवायची बिड्ड्याची भाजी. तर मी साफ वगैरे करते. तर चला, आणि आम्ही नंतर आता तयारी वगैरे करूनच निघू दोघं डायरेक्ट. आणि आमच्या इथं श्वेताताई आणि चिवताई आल्या
मामूश येतो का? आंघोळ ना करून आली ती म्हणून पलातान.
आणि आम्ही निघलो जावाला. तर चलो. आणि आता आहे ना आम्ही आमची पॅन्ट वगैरे शिवायला दिली, तिथे न्यावायला आलेलो पनवेलला. दिसो मी दिसो.
कब से दीवाना हुआ हूँ.
आणि आता आहे ना आम्ही पनवेलची निघलो. आमचं सगळं काम झाला आणि आम्ही आता डायरेक्ट मी सोनारला आलो आणि मम्मी पप्पा घरी नाही, तर मी ॲप्पी आणि आमच्या इथं तो कुत्रा आहे त्याला बिस्किटा घेऊन चाललोय इकडे. आणि आता त्याला बिस्किटा टाकतात. चावी द्या बोलतो का लोक.
जे अरे नख मारशील बाईला. आणि आता आहे ना इकडं मिरच्यांची ओपी भरले जेवायला बसल्या. ए, ए पापड खाव.
मिरची नाही, शेंगा.
शांगा आहेत ही
शेंगाची शेंगा ते
हे कवा खाली आमच्या शेतावर आलेल्या शेंगाना खाल्ल्या आम्ही अजून.
आणि या ना इकडे जेवायला बसल्या तोपर्यंत माझं मी आउटफिट घेऊन येत आहे साखरपुड्याचा.
आप जाओ खाली कुछ मत करो, नहीं तो भांडे बिंडे घासेंगे.
तर चलो <laughs> प्रतीक्षा ताईशी येतात, तर चला. आणि मी दाखवीन माझा आउटफिट साखरपुड्याचा कसा आहे. युनिक आहे
काय काय नाही.
आउटफिट, युनिक आहे, युनिक. आणि माझं ना आउटफिट घेऊन जा. आणि आता आम्ही निघलो घरी जायला सोनारशी. Bye bye guys, bye bye twinkle शेठ,
हम्म.
चौकात जा आणि गेल्यावर फोन कर.
बाय बाय. चला <laughs> चल.
कोण कोण आहे?
आणि इकडे आहे ना आम्ही आता डोनट्स घेवाला, ते घेऊ आणि जाऊ.
कोण कोण आहे खायला? कोण कोण आहे?
ताई
सेजल.
आणि आताच नाही डोनट्स घेऊन आलोय. आणि इकडे आहे ना आम्ही सगळं घेतलं खावाला. साखरपुड्याची तयारी चालू आहे. इकडे मेहंदी, तिकडे काय आहे दाखवा जरा.
हे नको ना, ते तू काय म्हणला.
आजचा व्लॉग मी इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि पीछे से देखो कोण आ रहा है. ये इधर आणि इकडं अजून आरोही ताई मोबाईल बघतात, ताई झोपल्या आणि चिऊताई आंघोळ करतात. आणि माझा मोबाईल मी बाहेर ठेवून आलो, परत जेवून चाललो.
आणि इकडे आहे ना मम्मी काला मासा घेतलेला आहे, ते मम्मी फ्रायसाठी ठेवलं आणि हे कालवण करायचं आहे वाटतं. आणि तिकडं मम्मी पिताना कॉफी, ताई पण पिताना कॉफी.
हो ते कसलं काय काय का बाय काय बोलतात त्या साखरपुडा कुठे?
व्हेरी गुड. आंघोलीला. आणि इकडे आहे ना म्हणजे भात ठेवला आहे आणि इकडे घेतलं बेस खावायला. तर चलो, मी पण घेतलाय जेवायला. तर चलो, पप्पा पण बसले. इव्हिनिंग पण नाही झाली आणि मी घेतलं भाकरी पुसायला. चलो, एक इथं ठेवलं पाणी उकळलं, त्याच्यानंतर टाकते पीठ. आता उकळलाय पाणी. आम्ही आता धरणाला आलो आणि मामी तिकडे साफसफाई करतात
फोन लांब ना, अजशी लाज वाटत तो कला पोती पुराण लावतो.
आता मामीशी साफसफाई
आणि इकडं मामा बसलं, इकडं आई चुडा बिडा घालून रेडी. इथं आंबट चिंबटवाला भैया आलाय, तिथं आम्ही चाललो आणायला. आणि इकडं ताई बी काही आवळा घेतली, त्यावेळी आंबा सगळे आंबा.
आवला.
आणि इकडे आहे ना सगळी पॅकिंग चालू आहे. आम्ही भाभी बोलवली खारघरशी.
पॅकिंग करायला कोणच्या मी
कोणकी भाभी आहे हो, कोणकी
कुठं आला तुमचा कोण? पनवेल कोण आमचा पनवेल कोण कुठं आला हा?
कोणचे ई कोणचे इथं कोणाला.
जावायला कोण जावायला?
आणि आमच्या आहे ना धरणाला येऊन लुटाची कामा चालू आहे.
आज पहिले आंबटवाला आला, आता समोसावाला आला.
हा मुसावाला आलाय
ए चापट जाऊ की तुझे.
आणि आता श्वेताताई पण आल्या. आणि इकडे आहे ना आम्ही समोसा घेतला, श्वेताताई पण आल्या.
जेवून काय
मामा मामा आता समोसावाला आला.
तुम्ही का आम्हाला काय खायला दिलं? मामाचा तोंड
मामा जा जरा
आई आली. चंदा माम.
इकडं बघा ना. आणि आता ना बारका मामा आलं सगळे सामान घेऊन आणि इकडं ठेवलं. आणि आपण केस वगैरे कापून आलं. लुक दिखाव ब्रो. अच्छे अच्छे चिकने चिकने. तर आम्ही आहे ना मग अशीच घरी आलो आणि एक इथं मी कांदा वगैरे कापून ठेवला, कारण की मम्मी गेला शिमला मिरची आणायला. काहीतरी भाजी बनवायची, बटाटा आणि शिमला मिरची मम्मी आल्यावर बनवते.
आणि आत्ताच आहे ना मी फ्रेश वगैरे होऊन आलो. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.